नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय चिंतेची बाब जी घडली की मागच्या पंधरा दिवसापासून पेरणी झाली आणि बघू शकता तुम्ही पाऊसच नाही. आता आमचा धाराशिव जिल्हा येतो, त्यात भूम तालुका येतो. आमच्या आसपास भूम तालुका असेल, बीड जिल्ह्यातले काही तालुके असतील, या पंधरा दिवसापासून मागच्या पाऊस नाही. पेरल्यापासून ह्या प्लॉटवर मित्रांनो एक वेळेस पाऊस आलाय, त्याच्यावरच हे सोयाबीन एवढं टाईट आलाय. मित्रांनो, मला पाणी द्यायची गरज आहे की नाही हे कसं ओळखायचं, एक साधं तुम्हाला उदाहरण सांगतो किंवा साधा एक एक्सपेरिमेंट आहे सोपा. तुम्ही काय करायचं मित्रांनो, तुमची ही वरची जी जमीन आहे त्याच्यामध्ये जर आता ही खाली बघा, खाली तर ओले, म्हणजे जिथं आपलं बी पडले मित्रांनो तिथं ओले, तिथं मातीचा असा मुटका होतो मित्रांनो. तुमच्या मातीचा असा मुटका जर झाला तर तुम्हाला पुढचे चार पाच दिवस म्हणा, आठ दिवस म्हणा पाणी द्यायची गरज नाही. पण आता तुम्ही बघू शकता हा वरचा थर आहे का जो दोन तीन इंचाचा, याच्यामध्ये मित्रांनो माती मातीचा काय मुटका होत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला आम्ही पाणी द्यायचा निर्णय घेतलाय. आणि पाऊस कसा येणार नाही एक साधा आणि जुने शेतकरी ज्याच्याबद्दलचे जुने शेतकऱ्यांना तुम्ही विचारा, वाऱ्याचा वेग हा मराठवाड्यामधले धाराशिव आमच्या बीड जिल्ह्यामध्ये भरपूर आहे, त्यामुळे पावसाचा पुढचा आठ दिवस पण काही लक्षणच नाही द्यायची. म्हणून आम्ही आज शेवटी निर्णय घेतला पाणी द्यायचं आणि स्प्रिंकलरने पाणी द्यायला पूर्ण प्लॉटला. आता वातावरण ढगाळ आहे, जसं ऊन चालू होईल तसं हे जोरात भिजणार आहे आणि आम्ही तीन तास भिजवणार आहे. त्यामुळं तुमचं पीक जरी उडीद असेल तरी सुद्धा तुम्ही त्याला तसंच भिजवायचं दोन ते तीन तास. कापूस असेल कापूस भिजू शकतात, तूर असेल तुरीला कमी लागतं पाणी मित्रांनो, डाळ वर्गी जी असतं का त्यांना थोडं कमी लागतं, उडीद मूग आणि त्यांना. बाकी सोयाबीनला तुम्ही भिजवायला चालू करा कापूस. बाकी आठ दिवसानंतर तुम्ही उडीद आणि तूर घ्या. काय अडचण आली तर मला विचारा. मित्रांनो, आपण स्प्रिंकलर चालू केले पूर्ण प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकतात. आणि खरंच चिंतेची बाब झाली सर्वच भागामध्ये. आमच्या धाराशिवकडं भूम तालुक्यामध्ये तर मागच्या पंधरा दिवसापासून पाऊस नाही, पेरणी जशी झाली आणि आज शेवटी आम्हाला निर्णय घ्यावा लागला. आणि किचकट प्रोसेस आहे मित्रांनो, कारण की एकच प्लॉट नाही, भरपूर पेरणी, जवळपास सात एकर पेरणी सोयाबीनची जर भिजवायचं म्हणलं तर अशाने पंधरा दिवस जातील मित्रांनो. आता ह्या प्लॉटला आमच्या आता पाऊण एकरच्या प्लॉटला आता आजचा दिवस पूर्ण जाईल. आणि आता बघा शकता सोलार सुद्धा काय प्रेशर नाही, त्यामुळे आता आम्हाला उद्या दिवसाचा हप्ता लाईटीचा त्यामध्ये भिजवणार आहे. तुमच्याकडे काय परिस्थिती त्याच्याबद्दल पण कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्यांना काही जर फायदा झाला तर होईलच. आणि शासनाचं काही किंवा हवामान तज्ञाचं ओरिजिनल जे शासनाचे आहेत मार्फत त्यांचं काही अपडेट आलं तर मी तुम्हाला कमेंटमध्ये किंवा व्हिडिओमध्ये एक बनवून तुम्हाला नक्की सांगेल. पण हे जे बाकीचे हवामान तज्ञ यांच्यावर काय जास्त विश्वास ठेवू नका, तुमच्या आजूबाजूची परिस्थिती बघा आणि त्याच्यावर निर्णय घ्या मित्रांनो. पण आता आम्हाला काळजी काय घ्यावी लागली की आज आम्हाला स्प्रिंकलर हाताळायची वेळ आली. पूर्ण तुम्ही प्लॉटमध्ये बघू शकतात आपण आता आपल्याकडे तीन एच पीचं सोलार होतं, त्याच्यामुळे प्रेशर काय नाही, वातावरण तर ढगाळ आहे मित्रांनो आणि जो वाऱ्याचा वेग आहे तो जास्त आहे, त्यामुळे पाऊस हा पुढचे आठ दिवस पण शक्यता नाही. म्हणून आम्ही आज शेवटी निर्णय घेतला, आज येईल उद्या येईल पाऊस, याच्यावर आम्ही रिस्क घेतली. आणि शेतामध्ये आम्ही आता तुम्ही बघू शकता स्प्रिंकलर चालू आहे, पाठीमागे आठ ते नऊ गण चालू आहेत आपल्या, आणि ह्या सगळ्या सोलारवर चालू आहेत मित्रांनो, तीन एच पी. वातावरण ढगाळ असल्यामुळे काही प्रेशर नाही, नाहीतर पूर्ण हे तुम्ही पन्नास साठ फूट जी फूट आहे एवढं हे सोलार भिजवत असतं मित्रांनो. तुम्ही सुद्धा तुमच्या इथं सोलार लावूनच किंवा तुमच्या इथं जर स्प्रिंकलर असेल तर स्प्रिंकलरने भिजवायचे.
मात्र तुम्हाला पाट पाणी सोयाबीनला टाळायचे आणि शंभर टक्के सिंचन ज्यांच्यापाशी सोय त्यांनी भिजवायला चालू करू शकतो. मित्रांनो, तुमच्या प्लॉटवर दोन ते तीन तास तुम्हाला गन चालू ठेवायचे, जास्त वेळ स्प्रिंकलर चालू ठेवायचं नाही एका जागेवर. आणि शंभर टक्के तुम्ही भिजवायला तयारी ठेवा मित्रांनो. पाऊस यायची शक्यता खूपच धूसर झाली आहे. आणि जे हुरड्या फुके हवामान तज्ज्ञ होते त्यांनी जे आपल्याला सांगितलं विदर्भामध्ये बसलेले किंवा ते हिंगोली तिकडच्या कडचे पाऊस येणार आहे, पाऊस आलाय गेलाय, यांच्या जीवावर शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या तर उगून आलंय आणि आता पाऊस गायब झालाय. त्यामुळे हे शासनाचं काम होतं की पाऊस खरंच येणार आहे की नाही आणि त्याच्या तारखा सांगायचं, ते तर कोणी सांगितलं नाही. आता आपण त्या रिस्कवर पेरण्या केल्या बी तेवढे तर आपण शेतकरी हुशार राहतच. पण आता तुम्ही जवळपास सिंचनाची तयारी ठेवा, ताबडतोब भिजणं करा. फक्त मात्र एका दिव जागेवर सोयाबीनच्या जिथं भिजवणार आहे तिथं भरपूर दिवसभर काय स्प्रिंकलर चालू ठेवू नका. कमीत कमी तुम्हाला दोन ते तीन तास एवढं मात्र भिजवायचे. वाटले याच्यामध्ये तर मला नक्की विचारा कमेंटमध्ये, मी तर सगळ्याला उत्तर देतोय. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.